रमेश केशव सुरडकर, राहणार बेराळा, हा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. वारी करता आलो होतो. तर इथं थोडं दिसे ना डोळ्यानं, मग इथं मी आरोग्य शिबिरमध्ये गेलो. हा, तर ते चष्मा द्यायला इथं तर दिसायला लागलं चांगलं जग. हो.
झाला बरं चष्मा? किती नंबर आहे?
225 हा.
नंबर लागलाय का? दिसतंय का?
हा, बिलकुल. बापरे, एकदम जोरदार.
जोरदार.
नाही, एकदम ओके.
बाकी तपासणी केली का?
हो, बाकी सगळं पद्धतशीर तपासणी झाली, त्याच्यानंतर चष्मा द्याला.
काय काय तपासलं तुम्ही?
डोळे.
अजून?
बाकी नाही तपासलं काही मग ते.
बाकी काय त्रास?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. दुसरा काही नाही, फक्त डोळ्याचा होता.
दिसायला लागला आता?
हो. हे सरकार आम्हाला हेच पाहिजे. देवाला काय मागतो हेच आमचं बाबा, जे आमची सेवा व्हायची ती, दुसरी काय मागायचं? हां.
दर्शन झालं?
दर्शन झालं.
परत तिथं डोळे तपासले?
डोळे तपासले, आता उद्या घरी जायचं.
मी बापूजी देवाडकर, देवाडा, मारेगाव तालुका, यवतमाळ डिस्ट्रिक्ट इथून आलो आहे. वारीमध्ये माऊलीचं दर्शन घेतलं आहे आणि दर्शन झाल्यानंतर असं कळलं इथं का सावंत साहेबांनी जे दवाखाना चालू केला आहे त्या दवाखान्यामध्ये मी चष्माही घेतला आहे आणि जे टोंगळे कंबर दुखण्याची जी दवाई आहे तेही घेतली आहे. आता मला दवाईचा तर वापर अजून केला नाही, पण जो चष्म्याचा वापर करत आहो तर चष्म्याने मला चांगलं दिसत आहे. हो, असेच त्यांनी समोरसुद्धा वारीवाल्यांसाठी सेवा करत राहावी हीच त्यांच्यासमोर.